अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आज मी तुमच्यासाठी नवीन स्वामी संदेश घेऊन आली आहे. तर स्वामी भक्तांनो, तुमच्यासमोर दोन अंक आहेत, त्यापैकी तुम्हाला एका अंकाला निवडायचं आहे आणि जाणून घ्यायचं आहे की स्वामी तुम्हाला कुठले मार्गदर्शन करत आहेत. तर स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी एकतीस नंबरच्या अंकाला स्पर्श केला आहे. स्वामी म्हणतात, प्रामाणिकपणे कार्य करण्याचा प्रयत्न केल्यास केव्हाही कुठेही मी तुझ्यासोबतच असतो. आपल्यावर संकट, वाईट प्रसंग नाही आले तरीही स्वामींचं नामस्मरण सतत चालू ठेवा, कारण स्वामी सदैव आपले रक्षण करतात. स्वामी म्हणतात, बोलताना शब्दामध्ये धार नाही तर आधार असला पाहिजे. धारेचे शब्द मन कापतात तर आधाराचे शब्द मन जिंकतात. स्वामी म्हणतात, नाती तीच जपा जी तुम्हाला जपण्याचा प्रयत्न करतात. कठीण परिस्थिती आल्यावर जगायचं कसं हे शिकवणारा शब्द म्हणजे श्री स्वामी समर्थ. संकट असो, सुख असो, दुःख असो, सतत श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सदैव करत राहा. स्वामी तुमचे सदैव रक्षण करतील, सर्व दुःख संकट दूर होतील. स्वामी भक्तांनो, हा संदेश त्या भक्तांसाठी ज्यांनी एक्केचाळीस नंबर निवडला आहे. स्वामी म्हणतात, कुणाच्या सांगण्यावरून आपल्या मनात एखाद्या व्यक्तीबद्दल चांगले किंवा वाईट मत बनवण्यापेक्षा आपण चार पावलं त्याच्याजवळ चालत जावं. वेळ ही सर्वात मौल्यवान वस्तू आहे. वेळ ही सर्वात मौल्यवान मालमत्ता आहे. त्यात गुंतवणूक करा ज्यामध्ये आपल्याला सर्वोत्कृष्ट परतावा मिळतो. तुम्ही एकटे आहात म्हणून तुम्हाला यश मिळणार नाही म्हणून तुम्हाला अशी भीती वाटत असेल तर भीती कधीच बाळगू नका, कारण थव्याने उडणाऱ्या पक्ष्यांपेक्षा गरुडाची झेप ही नेहमीच मोठी असते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.